डोकं लावलं तर अजित पवारांना बाहेर काढून पवार भाजपसोबत जातील. पवार आणि शहा आतून चर्चा काय झालती आणि पवारांनी अंतिम छक्का मारून माघार का घेतली? विकासासाठी सत्ता पाहिजे, मग निवडणुकांपुरता विरोध कशाला? फक्त आपला खिसा भरायला? उद्या शरद पवार किंवा उद्धव ठाकरे भाजपसोबत दिसले तर मतदार म्हणून तुमचा निर्णय काय असेल? नेमकं घडलंय का? आजही बातम्या त्याच आहेत की शरद पवार हेच भाजपासोबत जाण्यासाठी इच्छुक होते. शेवटपर्यंतची फिल्डिंग लागलेली होती, फक्त शेवटचा छक्का दिला आणि बॉल किती राहिलेत हे न बघताच ते मैदानातून बाहेर पडले. सरकारमध्ये सामील व्हावं याकरता राष्ट्रवादीच्या आमदारांनी शरद पवारांना पत्र लिहिलं होतं, परंतु शरद पवारांच्या भूमिकेमुळे तेव्हा राष्ट्रवादी भाजपा सामील होऊ शकली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भाजपबरोबर युती करण्याकरता सातत्यानं प्रयत्न केल्याचं राजकीय तज्ज्ञ आजही सांगतायत. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा खुलासा केलाय. उद्धव ठाकरेंचं सरकार जात होतं तेव्हा राष्ट्रवादीने सरकारमध्ये सामील व्हावं याकरता अनेक आमदारांनी शरद पवारांना पत्र लिहिलं होतं. यामध्ये रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यांचाही समावेश होता, असंही अजित पवार यांनी म्हटलंय. दरम्यान सत्ताधारी पक्षाचा खासदार असेल तर काम झटपट व्हायला मदत होते, हे महाराष्ट्राच्या राजकारणात आम्ही पाहिलंय. ज्यावेळी उद्धवजींचं सरकार जात होतं त्यावेळी माझे सर्व सहकारी माझ्या चेंबरमध्ये मंत्रालयात जमले. सर्व विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांनी पत्र लिहून आपण सरकारमध्ये गेलं पाहिजे अशी मागणी केली. या पत्रावरती जयंत पाटील, अशोक पवार, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, प्राजक्त तनपुरे, राजेश टोपे यांचीही सही होती. एवढंच काय तर राजेश टोपेच हे पत्र घेऊन पवारांकडे गेले होते. आमच्या मतदारसंघातील कामे आता कुठे सुरू झालीत? 2 वर्ष कोरोनाची अडचण झाली, ही कामं लोकांना काय सांगणार? लोक कामाकरता निवडून देतात, विकास व्हावा म्हणून निवडून देतात. आम्हाला सरकारमध्ये जायचंय असं पत्रात म्हटलंय. यावरून प्रफुल्ल भाईंना आणि जयंत पाटलांना अमित शहांशी चर्चा करा असं सांगितलं होतं. चर्चेकरता आम्ही निघालोही होतो, पण नंतर साहेबांनी सांगितलं की तिथे जाऊ नका, इथेच फोनवरून चर्चा करा. परंतु अमित भाई म्हणाले की असं होत नाही, सरकार बनवायला आपण निघालो आहोत, तुमचा मागचा अनुभव चांगला नाहीये, मागे तुम्ही अनेकदा आमच्याबरोबर यायचं ठरवलं, अनेकदा तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, तुमची भूमिका ठाम नसते, तुमची फोनवर बोलण्यासारखी विश्वासार्हता नाही. पण साहेबांनी सांगितले की इकडेच बोलायचंय. पण शहा बोलले की मी फोनवर बोलणार नाही, फोनवर इतकी महत्त्वाची चर्चा करायची नसते असं अजित पवारांना सांगितलं. यामुळे शरद पवारांनी भाजपबरोबरची युती तोडली किंवा युती होऊ शकली नाही आणि परिणामी पुढे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. 2014ला राष्ट्रवादीने बाहेरून पाठिंबा भाजपला दिला तर 2017ला भाजपात येण्यासाठी प्रयत्न सुरू होते. याबाबत सुद्धा अजित पवारांनी म्हटलंय की शिवसेनेला महायुतीतून बाहेर काढून राष्ट्रवादीने महायुतीत येण्याचा प्रस्ताव ठेवला होता. आमच्या वरिष्ठांनीच हा प्रस्ताव ठेवला होता. आम्ही कधीच केंद्रातील लोकांशी बोललो नाही, फक्त वरिष्ठ आणि प्रफुल्ल पटेल बोलायचे असं सुद्धा अजित पवारांनी सांगितलं.
दरम्यान अजित पवार बोलतात ते सगळंच खोटं आहे असं सुद्धा म्हणता येत नाही. नाण्याची दुसरी बाजू जेव्हा चेक केली जाईल तोपर्यंत कदाचित उशीर झालेला असेल आणि पुढे जाऊन जर शरद पवारांनी अजित पवारांना बाहेर ठेवा आणि आम्ही तुमच्या सोबत येतो असं जर भाजपला म्हटलं तर नवल वाटायला नको असंही म्हटलं जातं. परंतु वस्ताद एक त्याचा डाव नेहमी राखून असतो. आता पवार नेमकं कोणता डाव राखून आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.